हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकू
हाय दिदू, हाय. ए बच्चा, हा हाय बोल, हाय. तुझ्यापाशी बसला ना, तुझा ब्रो आहे ना तो.
हाय.
नमस्कार.
नमस्कार.
कसं करतात नमस्कार दादू?
नमस्कार.
कसं करतात बच्चू? कसं करतात? कसं करतात पण?
नमस्कार.
Very good.
नमस्कार.
Very good.
नमस्कार.
हो, तुझं नाव सांग, काय आहे? सर्वज्ञ. आणि दादू तुझं? तुला नाव नाहीये? नाव सांगायचं असतं बाबू अगोदर. सांग पटकन नाव. कुठे जायचं आपल्याला?
तिथे जा आधी.
कुठे जायचं?
व्हिडिओ काढायचे जा.
कुठे जायचंय दादू?
हम्म.
त्याला नाही न्यायचा, राहू देत.
कुठं कुठं जायचं? बाबाची पेपर घेऊन कुठे जायचं पण?
कुठे नाही जायचं, चला ह्याला राहू देतच, आपण जाऊ दीदीला घेऊन. चल दिदू, चला.
चल.
हळू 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 हळू. हो, ती पण पी पी पी. चला. तिथे बसायचं तुला?
हे तुटलंय वाटतं, वाकडं झालंय.
गुडिया, गुडिया, जा दादा, तू पळ, चल. हाय कर, हाय.
हाय. मी चारणार आहे दादू तुला, बाबा देणार तुला.
ते ते
ए द्यायचंय.
द्या त्याला, द्या. दीदीकडे बघ. ए बच्चू, बच्चू कसा खातोय. हाय हाय गुडिया,
हाय,
नमस्कार.
जा तिकडे व्हिडिओ काढ.
नमस्कार.
कुठे चाललो आम्ही?
तुला काढून
तसं नाही करू.
बाबू
कुठे चाललो आज आम्ही? पोलिओ प्यायला.
हा,
पेला
हम्म दादा आणि मी.
मी आलो लगेच, जा.
मी हो.
तुला नेणारच नाही.
तुम्ही पण छोटे छोटे मुलं असतील तर जाऊन या, है ना? पोलिओ पिऊन टाका. हो, आम्ही पण जाणार आहे.
आम्ही पण जाणार आहे.
हम्म. पिप्पीपूर जायचं ना, इथे जवळच आहे, तरी आम्हाला पिप्पीपूर जायचंय. मग हाय कर, नमस्कार कर. का चिडलाय तू? तुला यायचंय ना? मग कुठे जायचंय आपल्याला? कुठे जायचंय? हा, कसं करतोय, कसं करतोय? चिडक पोरग आहे. बाबा नाही येणारच नाही तुला.
चल चल, तुला म्हणलं होतं ना जा इकडे म्हणून. हा, हाय करून ये, हाय करून ये, हाय करून ये म्हणलं ना.
तो आलाच नाही, चिडतोय चिडतोय. हाय नाही केलं त्याने.
चल हाय करून घे, चल मग हाय करून घे, मग जायचंय चल आपल्याला. चल हाय हॅलो म्हण, हॅलो
हाय,
नमस्कार
हॅलो,
नमस्कार कर, नमस्कार नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार.
<laughs> अगं माझं गुड बॉय ग माझं शोण.
गुड बॉय.
कुठे जायचं बाबू आपल्याला?
हा, बाबाच्या पीपीवर कुठे जायचंय?
त्याला फक्त पिपी.
घुमी घुमी करायला आज पोलिओ प्यायला जायचंय. कुठं पण पोलिओ म्हण, पोलिओ. मग पोलिओ पिला घुमी घुमी करायची म्हण, पोलिओ प्यायला जायचंय, जायचंय. हा हा तू बोल आता. पोलिओ तू सांगतच नसते का?
मी सांग. हम्म,
का ग तू सांगत नसते?
चांगले.
तस काय करते तू?
हम्म. चला चला, भेटू थोड्या वेळाने.
चला चला दे ठेवून काढ दे इकडे. वाव,
हा.
चल तुला पण
जा आता, जा औषध घे.
घेतलं दिदू, आकर बट्टा.
तू औषध पेती म्हणली ना तू?
नाही थांब, बाबांकडून घेऊ दे. तुम्ही पकडा तिला.
चल बस इथं, औषध घ्यायचं तू. हा करा.
आकर.
झालं.
यम्मी आहे, यम्मी आहे. जा दादू.
तू ये करायला इकडे या.
चल ये.
दोनातच करणार आहे तो.
हो, त्याला आवडतं औषध, आवडतं.
<laughs>
<laughs> नीट आकर. हा.
झालं झालं.
अय्यो, चला.
पण ती बॅग घेऊन चालले तुम्ही, बॅग घेऊन चालला पीप पीप करून. अ, काय आणायला चाललाय तू? पण काय आणायला चाललाय? अरे काय आणायला चाललाय खाऊ? आ खाऊ आणायला चाललाय, पण काय आहे खाऊ मध्ये? आ काय आहे त्याच्यामध्ये? झालं का दादू? दे दीदीचं दे. दादू दे पटकन, दे पटकन पटकन.
One.